नमस्कार मित्रांनो, MoneyMeow Marathi या चॅनलमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही कधी कर्ज घेण्याचा विचार केला आहे का? पण Bank किंवा वित्तीय संस्था तुमचा अर्ज का मंजूर किंवा नाकारते याचा विचार आपण केला आहे का? त्याचे उत्तर आहे Credit Score. पण Credit Score म्हणजे नेमकं काय? हे तुमच्या आर्थिक विश्वासाचं मापन करणारा एक नंबर आहे. तो तुम्हाला कर्ज मिळेल की नाही हे ठरवतो. आणि हो, तुमचा Credit Score जितका चांगला तितकी चांगली कर्ज घेण्याची तुम्हाला संधी मिळते. पण प्रश्न हा येतो की Credit Score सुधारायचा कसा? मोफत वार्षिक Credit अहवाल कुठे मिळतो? बँका आणि वित्तीय संस्था Credit Score का तपासतात? या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण इथे तुम्हाला मिळणार आहे Credit Score सुधारण्याच्या सोप्या आणि प्रभावी टिप्स. तर मित्रांनो, सुरुवात करण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला, Credit Score म्हणजे काय? Credit Score हा एक त्रिसंख्या क्रमांक आहे जो तुमच्या Credit इतिहासाच्या आधारे तुमची आर्थिक विश्वास जो आहे तो दर्शवतो. सामान्यतः हा Score 300 ते 900 च्या दरम्यान असतो. उच्च Score म्हणजे तुम्ही कर्ज किंवा Credit कार्डाच्या देयकांची वेळेवर आणि नियमितपणे पेमेंट केले आहे का, ज्यामुळे बँका आणि वित्तीय संस्थांना तुमच्यावर विश्वास ठेवणे सोपे होते. मित्रांनो, आता पाहूया Credit स्कोअरचे महत्त्व काय असते. उच्च Credit स्कोअरचे अनेक फायदे आहेत, जसे की कर्ज मंजुरीची शक्यता वाढते. बँका आणि वित्तीय संस्था उच्च Score असलेल्या व्यक्तींना कर्ज देण्यास प्राधान्य देतात. कमी व्याजदर. उच्च स्कोअरमुळे तुम्हाला कमी व्याजदराने कर्ज मिळू शकते, ज्यामुळे तुमची एकूण परतफेडीची रक्कम कमी होते. Credit कार्ड्स आणि इतर वित्तीय उत्पादने मिळवणे सोपे होते. उच्च स्कोअरमुळे तुम्हाला प्रीमियम Credit कार्ड्स, उच्च Credit मर्यादा आणि इतर फायदे मिळू शकतात. आता पाहूया Credit स्कोअरवर परिणाम कोणते घटक करत असतात. तुमच्या Credit स्कोअरवर काही महत्त्वाचे घटक हे प्रभाव पाडत असतात. ते कोणते? पहिलं म्हणजे पेमेंट इतिहास. 35% कर्ज आणि Credit कार्डाच्या देयकांचे वेळेवर पेमेंट करणं आवश्यक असते. नंतरचा मुद्दा आहे Credit वापर 30%. तुम्ही उपलब्ध क्रेडिटपैकी किती वापरता याचा यावर परिणाम होतो. तिसरा मुद्दा म्हणजे Credit इतिहासाची लांबी 15% परिणाम करते. तुम्ही किती काळापासून Credit वापरत आहात याचा परिणाम होतो. चौथा मुद्दा, Credit प्रकारांचे मिश्रण 10% परिणाम करते. तुमच्याकडे असलेल्या विविध प्रकारच्या कर्जांचे प्रमाण किती आहे याची विचारणा इथे होते. पाचवा मुद्दा, नवीन Credit 10%. तुम्ही अलीकडे किती नवीन Credit घेतले आहे याचा इथे विचार होतो. आता पाहूया तुमचा क्रेडिट स्कोअर कसा सुधारला जाऊ शकतो. तर मित्रांनो, यासाठी तुम्ही पुढील मुद्दे विचारात घ्या, जसे की वेळेवर पेमेंट करा, तुमची सर्व बिले आणि EMI वेळेवर भरा, Credit वापर मर्यादित ठेवा, तुमची Credit मर्यादा 30%पेक्षा कमी ठेवा, जुनी खाती उघडी ठेवा, जुनी Credit खाती बंद करू नका, ज्यामुळे तुमचा Credit इतिहास लांब राहतो. नवीन Credit अर्ज मर्यादित करा. अनेक Credit अर्ज केल्याने तुमचा Score कमी होऊ शकतो. Credit अहवाल तपासा, तुमच्या Credit अहवालातील चुका शोधा आणि त्या दुरुस्त करा. Credit प्रकारांचे संतुलित मिश्रण ठेवा. सुरक्षित आणि असुरक्षित कर्जांचे संतुलन ठेवा. Credit मर्यादा वाढवा. तुमची Credit मर्यादा वाढवून Credit प्रमाण कमी करा. तर मित्रांनो, उच्च क्रेडिट स्कोअर मिळवण्यासाठी आणि राखण्यासाठी जबाबदार आर्थिक वर्तन आवश्यक आहे. वेळेवर पेमेंट, Credit वापराचे योग्य व्यवस्थापन आणि नियमित Credit अहवाल तपासणी यामुळे तुम्ही तुमचा क्रेडिट स्कोअर हा सुधारू शकता. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आपण पाहिले. तर मित्रांनो, क्रेडिट स्कोअर म्हणजे काय आणि तो सुधारण्यासाठी कोणते सोपे उपाय करता येतील हे आपण सविस्तर पाहिले. तरीसुद्धा काही महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा सांगतो. क्रेडिट स्कोअर चांगला ठेवण्याचे मुख्य नियम लक्षात ठेवा. वेळेवर कर्ज व Credit कार्ड बिलाचे पेमेंट करा. अनावश्यक कर्ज घेण्यापासून टाळा. तुमचा Credit अहवाल नियमितपणे तपासा आणि त्यातील चुका सुधारून घ्या. Credit वापर प्रमाण संतुलित ठेवा. 30%पेक्षा जास्त वापरू नका. चांगला क्रेडिट स्कोअर म्हणजे आर्थिक स्थैर्य आणि भविष्यातील उत्तम संधी. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमची चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील आर्थिक सल्ला आणि महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला वेळेवर मिळतील. तुमच्या क्रेडिट स्कोअरशी संबंधित काही शंका असल्यास कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आम्ही तुम्हाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. स्मार्ट आर्थिक निर्णय घ्या आणि तुमचे आर्थिक भवितव्य उज्ज्वल करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटूया.